संघ प्रवेश करता होतोय जय त्रिमुख भट लांजा आतापर्यंत आपण श्रीदेवी वागजाई पालखी नृत्यपथक उक्षी गोप केदारेश्वर प्रांतिक नृत्यपथक चिंचवाडी आई मिलावी देवी पालकी नृत्यपथक मुसरी पद्मावती मार्गदामाने बोहागत इत्यादी संघांचा या ठिकाणी आपण नृत्याविष्कार पालखी नृत्य पाहिलं आणि आता आपण सामोरं जातोय खरं तर आपण साक्षीदार पुन्हा एकदा होतोय एका चांगल्या नृत्याविष्काराची छान असा वयू नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो जय त्रिमुकट लासपटी क्रीडा मंडळ चिपळूणचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय अरुण शिंदे श्री विजय मोरे श्री किशोरराव मोरे कृपया आपण मंचावरती यावं अशी आपल्याला आयोजकांच्या वतीने नम्रतेची विनंती आहे छान नृत्याविष्कार लांजाच्या माध्यमातून सुरुवातीलाविष्कार सादर केला गेलाच संघर्षाचा हा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि पुन्हा एकदा आपला सर्वांना घेऊन जातो जय त्रिमुकमठ लांजा हा संघ या ठिकाणी प्रवेश करता होतोय आपल्या ढोल वादनाच्या माध्यमातून ही स्पर्धा यशस्वी करण्याकरता त्यांनी मुलाचं पहिलं सहकार्य तुम्ही केलं तर या जयश्री संघ आणि त्यामुळं आयोजकांच्या वतीने या संघाला मनपूर्वक धन्यवाद कारण खऱ्या अर्थानं जी प्रेरणा मिळाली संघर्षाला ती या संघाच्या माध्यमातून आणि म्हणून एक प्रेरणास्थान म्हणून संघर्ष नेहमी सगळ्यांच्याकडे पाहतो तो या जयश्रीरूप मठ लांजा या जयत्रीरूप फट लांज संघाला पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद आणि त्यांचं मनपूर्वक या चार अशा तुमच्या पथ्याच्या वेगवेगळ्या दृष्ट्या आविष्काराला लेसिक पथक सुरुवातीलाच या ठिकाणी आपण पाहतोय आणि वादनाच्या माध्यमातून या ठिकाणी छानसं निशाण फडकवित असतानाच फार मोठी या ठिकाणी प्रेरणा आणि खऱ्या अर्थानं फार मोठं मार्गदर्शक कोणाचं असेल तर ते आवड साहेबांचं आणि या आवड साहेबांच्या माध्यमातून छान असे स्तुत्य उपक्रम प्रत्येक ठिकाणी आपल्याला यशस्वी होताना पाहायला मिळतात खऱ्या अर्थानं ये ही यशस्वीता कोकणी माणसाकडे बघण्याचं किंवा खऱ्या अर्थानं संस्कृतीचा ठेव झोपासण्याचं महत्वपूर्ण काम आव्हाड साहेबांच्या माध्यमातून आणि संघर्षाच्या माध्यमातून आपल्याला निश्चित पाहायला मिळते पुन्हा एकदा छान असा बनोरा रचला जातोय तो जयत्रिमुख म्हटलं नाताच्या माध्यमातून पालखीची या ठिकाणी पूजा केली जाते आणि नमन करून वंदन करून पुन्हा एकदा या ठिकाणी ढोल वादनाच्या गजरामध्ये आणि सुंदर असं निशाण संघाच्या अग्रस्थाने आपल्याला पाहायला मिळते छान असं झांज वादन देखील पाहायला मिळते वेगळी पगडी डोक्यावर खालून पुन्हा एकदा संस्कृतीचा ठेवा जोपासण्याचं काम या पथकाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत ते या जेंट्री मुखमट लांजाच्या माध्यमातून छान असा सुरुवातीला एक वेगळा देखावा सादर करून पुन्हा एकदा वेगळ्या नृत्याविष्काराला सामोरा गेलेला मिळतोय तर तो जैत्रिभुट लाजा जैत्रिभुपट लाजाच्या माध्यमातून चाललेला हा नृत्याविष्कार छान असं भगवा निशाण सुरुवातीला एक भगव्याची वेगळी किमया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते भगवा या ठिकाणी दवळाने फडकवला जातोय निशाण फडकवला जातोय आणखी पालखी फेरा धरते ठेका धरते वेगळा ठेका धरला जातोय पद्धतीनं पालखी नाचवली जाते ती या रिंगणामध्ये आणि पुन्हा एकदा पालखी उतरून खांद्यावर घेतली जाते पालखीचे भोळी बदलले जाते आणखी पुन्हा एकदा पालखीला सलामी दिली जाते फेरा धरला जातोय गोलाकार पद्धतीनं पालखी नाचवली जाते पालखी नाचवण्याच्या देखील वेगवेगळ्या पद्धती असतात कधी गोलाकार कधी अर्ध गोलाकार या पद्धतीनं पालखी नाचवायची आणि पुन्हा एकदा आपली वेगवेगळी कौशल्य वेग वे या रिकारामध्ये सादर करत असताना एक वेगवेगळी वैशिष्ट्य ही देखील पालखी नृत्याच्या माध्यमातून अर्थात जेट्रिपट राजा या संघाच्या माध्यमातून छान असा या ठिकाणी दात खुपलेला आपल्याला पाहायला मिळतोय आवाज होतोय तो सनेचा सुंदर सूर आपल्याला ऐकायला मिळतोय आणि वेगवेगळे ढोल सदैच्या सुरातून बाहेर पडत असताना तितकंच ढोल वाटत बोलू लागत आहे आणि त्याच टेकावर ही पालखी नाचवली जाते या ठिकाणी मदोरपे असतानाच वेगवेगळ्या पद्धतीने पालखी नाचवण्याचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय तो या जेटमीट लाच्या माध्यमातून छान सलामी आपल्या आईला दिली जाते आणखी नृत्याविष्कार सादर केला जातोय एक वेगळ्याच विधास्य या भुईंच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळत आणि खरंच ही तर एक वेगळीच परंपरा आपली कोकण पालखी नाचवायची भट्टी देव अंगात आल्यासारखं पालखी नाचवायची हा प्रकार निश्चित तोच प्रकार आपल्याला अनुभवायला मिळतोय तो चैत्रीभूत मठ नाचाच्या माध्यमातून छान असं रित्याविष्ठ पाहायला मिळतो अथवा निशान त्या उन्हाने म्हणत असताना आपल्याला पाहायला मिळतय थोरी भुईंच्या हातात निशान पाहायला मिळत आणि पालखी नाचवत असताना एक वेगळाच आनंद आनंद द्विगुणित झालेला प्रत्येक चेहऱ्यावर पाहायला मिळतो एक ढोल वाचक असो छान असो निशाण असो अथवा पालखीची भोई असो छान असं स्विधास्य प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्या निश्चित पाहायला मिळतं पुन्हा एकदा पालखीची भूई बदल जातात पालन होते आणखी या ठिकाणी पुन्हा एकदा तितक्याच आनंदानं वेगवेगळ्या स्टेप मूलभूत वेगवेगळ्या स्टंटच्या माध्यमातून पालखी नाचवली जाते ती रिंगणामध्ये छान असा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय या चैत्रीमुख मठ लाडाच्या माध्यमातून

या ठिकाणी सदईच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तितकंच सुंदर असं ढोलबादन पाहायला मिळत आहे या माध्यमातून एकदा लयबद्ध पद्धतीनं आपल्या आईची पालखी वाचवली जाते आणि खऱ्या अर्थानं एक वेगळा पण सिद्ध करण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय तर जेट्रीमुखमठ लाजाच्या माध्यमातून छान असं नृत्याविष्कार पुन्हा एकदा वेगवेगळे स्टंट आपल्याला पाहायला मिळत आहे ते या संघाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक वेगळं उदाहरण आलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला आहे ते या पालखी स्पर्धेच्या आणि सिंहोत्सवाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण आव्हाड साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देणं अपेक्षित द्यावेच लागतील कारण आव्हाड साहेबांच्या मार्गदर्शनात संघर्ष आणि आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून छान असा चित्रोत्सव आणि कालकी नृत्य स्पर्धा यशस्वी होताना आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थानं एक संस्कृतीचा ठेवा जोपासण्याचं काम माध्यमातून केलं जात आहे ते आव्हाड साहेबांच्या पुन्हा एकदा आपण सर्वांना घेऊन जातो या निघानाच्या दिशेने छान नृत्याविष्कार सादर होता पाहायला मिळतोय अकरा स्थानिक दिशा टवलाने फेडकत असताना पुन्हा एकदा हात उत्साहात सभा मिळते या ठिकाणी वेगवेगळ्या नृत्याविष्कार सादर करत असताना वेगवेगळ्या लयबद्ध पद्धतीनं वेगवेगळे स्टेप घे आणि त्याच पद्धतीनं पालखी नाचवली जाते आणि खऱ्या अर्थानं एक वेगळा संदेश पुन्हा एकदा या ठिकाणी घेण्याचं काम या पण लाजाच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला

छान असं नृत्याविष्कार पुन्हा एकदा सादर होताना आपल्याला पाहायला मिळतोय तो या पालखी स्पर्धा च्या निमित्तानं पुन्हा एकदा निशाण पुन्हा एकदा खादे पार्ट होतोय आणि पुन्हा एकदा पालखीहून सहन घेऊन नाचवली जाते या ठिकाणी पुन्हा एकदा एक पण सिद्ध करण्याचा प्रयत्न होतोय आपलं अस्तित्व या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय तो जे त्रिमुख पट लाजाच्या माध्यमातून छान असा नृत्याविष्कार

वेगवेगळी कौशल्य आणि हे सगळं सादर करत असताना इतकाच संघाचा ताळवेळ राखून या ठिकाणी हा स्टंट केलेला आपल्याला पाहायला मिळतोय तो जय त्री मुंबट लांजाच्या माध्यमातून सुंदर असा स्टंट या ठिकाणी होतोय आणि पुन्हा एकदा एक वेगळा मनोरा रचण्याच्या तयारी असताना या ठिकाणी लांजा बट संघ आपल्याला पाहायला मिळतोय छान या ठिकाणी मनोरा रचला जातो जातोय की पुन्हा एकदा हा मनोरा रचत असतानाच या ठिकाणी छान असा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय तो जैत्रिमुट ला गोलाकार पद्धतीनं पालखी नाचवली जाते कधी गोलाकार पद्धतीनं कधी अर्ध गोलाकार पद्धतीनं कधी खूर धरून एकमेकाची ताकद असं म्हणतो अशा पद्धतीची ताकद देखील अजमावली जाते ती पालखी नाचवत असतात आणि खऱ्या अर्थानं पालखी नृत्य म्हटलं की वेगवेगळे स्टेप्स वेगवेगळे स्टंट्स घेत असताना आता देखील आपण पाहतोय या स्पर्धेच्या निमित्तानं या रिंगणामध्ये तोडभुई आपल्या खात्यावरती पालखी घेते आणि छान असा स्कर्ट पुन्हा एकदा आपल्या मैदानावरती जो पाहायला मिळतोय दिनांकडात पाहायला मिळतोय हात उत्साह पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या मातेला वंदन करून पुन्हा एकदा पुन्हा रद्द आणि खरंतर एक वेगळं कौशल्य सादर करत असताना एक वेगळा स्त्र सिद्ध करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होतोय तो या जयत्रिमुख मठ नासाच्या माध्यमातून पूर्ण गोलाकार पुन्हा एकदा एक वेगळा स्टंट घेत वेगवेगळे देखावे वेगवेगळे वक्रमे सादर करत वेगवेगळी पट्ट प्लास्टिक वर कपड्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी स्पर्धेत परिपूर्ण तयारीने उतरण्याचा प्रयत्न प्रत्येक या पथकाचा आपल्याला जो पाहायला मिळतोय आणि पुन्हा एकदा त्रिमुख मटलांचा या ठिकाणी चांगलाच करत असताना गोलाकार पुन्हा एकदा पालखी नाचवली आणि फक्त नैतिक पद्धतीने ढोल वादन हे देखील आपल्याला पाहायला मिळते आज हे का या ढोल वादनावरती घातला आणि आणखी आपल्या आईची पालखी या ठिकाणी नाचवली जाते

आपल्याला पाहायला मिळते छान असं कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळते असं छान देखणं ज्याला आपण नृत्याविष्कार म्हणतो प्रत्येक आविष्कार जो या मैदानावरती सादर झाला तो या जैत्रीमुखमट लाजाचा दाद देण्याजोगा दाद घेण्याजोगा कौतुक करण्याजोगा असा छान असा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय तो जैठ्रीमुखपट लाजाचा नंतर पण किंसा एकवेळे प्रयत्न आणि सर्व प्रयत्न सफल होताना आपल्याला पाहायला भेटत आहे तृतीय स्थान साधरतोय जे त्रिमूख मंत्र लाजत आहे यानंतरचा संघाचा परेश करता होणार आहे श्रीदेव गांगोबा गा नृत्य पथक करमे संगमेश्वर आपण देखील तयार राहायचंय श्रीदेव बागोमा पालकी नृत्य पथक करमेळे संगमेश्वर पालखी नृत्यपथक उक्षी ओम केदारेश्वर पालखी नृत्यपथक चिंचवाडी आई निनावी देवी पालखी नृत्यपथक उचरी पद्मावती मार्गतामाने गोहागर या संघाच्या संघ प्रतिनिधींनी कृपया मंचावरती संपर्क साधायचे आयोजकांकडून आपल्याला विनंती आहे पुन्हा एकदा मनोरा रचना जातोय वनपस या पद्धतीनं या ठिकाणी हा मनोरा रचला जातोय

पुन्हा एकदा तोच छंदोष तोच उत्साह या ठिकाणी आपल्याला भहायला मिळतोय अद्भुवायला मिळतोय तो, तो, तो जयत्रिमुच्या माध्यमातून या पुढील संघाचा प्रवेश करता होणार आहे तो श्रीदेव गागोबा पालखी नृत्यपद पथक संगमेश्वर आपण देखील तयार व्हायचंय आपला संघ आपण आपला तयार ठेवायचा आहे हा नृत्याविष्कार संपुष्ट नेतात आपण ताबा घ्यायचाय श्रीदेव गांगोबा पालकी नृत्यपद पथक संगमेश्वर आणि विशेष म्हणजे श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक संगमेश्वर संगमेश्वर विजेता संघ आहे सागरकर जैत्रिमुमट लांजा यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा एस्टट या ठिकाणी पाहायला भेटतो आहे छान असा नृत्य आविष्कार सादर होत असतानाच देवलानं निशात फडकताना आपण पाहतोय आणि पुन्हा एक मनोरा रसायन असतात मनोऱ्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी तुमच्या रकमला पाहायला भेटतो आहे चेत पिघू मठ नाजा आणि या ठिकाणी पुढचा संघ तयार राहायचा आहे श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करमेळ संगमेश्वर आपला संघ आपण तयार ठेवायचा आणि त्यानंतर होणारा साडवणी श्रीदेवी वाघजाई साडवणी संगमेश्वर आपण आपले संघ तयार ठेवायचे देवी वाघाई पालखी नृत्य पथक केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी आई पालखी नृत्य प्रतिनिधी मंचावरती यायचे सन्माननीय कैलास आवळे आपण मंचावरती यायचे